नमस्कार मित्रांनो, हेल्थ is wealth असं खूपदा म्हटलं जातं, म्हणजे एक उत्तम आणि निरोगी शरीर माणसाची खरी संपत्ती आहे. आणि खूपदा याचा प्रकर्षाने अनुभव जो आहे आम्हाला आमच्या क्लिनिकमध्ये, हॉस्पिटलमध्ये सुद्धा बघायला मिळतो. खूपदा पेशंट असे असतात ज्यांच्याकडे स सर्व प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध आहे, पण त्यांचा उपभोग घेण्यासाठी त्यांच्याकडे त्यांची जी तब्येत आहे ती त्यांची साथ देत नाही किंवा ते वारंवार आजारी असतात. मित्रांनो, व्हिडिओच्या टायटलवरून आपल्याला थोडी पुस पुसटशी कल्पना आली असेल की व्हिडिओ कुठल्या संदर्भात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी बोलणार आहे, जर तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची जर नस दाबली गेली असेल, नस जर दुर्बल झाली असेल, सलग वारंवार तुम्हाला हातापायाला मुंग्या येतात, हातापायांची आग होते, काम न करताही जर आपल्याला खूप जास्त प्रमाणात थकवा जाणवतो मित्रांनो, तर आजचा व्हिडिओवर सांगितलेला जो उपाय आहे तो आपल्यासाठी खूप जास्त फायद्याचा राहील. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा आयुर्वेदिक चॅनल Dr swapnil Wadhavekar. मित्रांनो, जर आपण नवीन दर्शक असाल आणि फर्स्ट वेळा जर तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट करताय तर वेगवेगळ्या आजारांवर आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथी औषधांच्या माहिती संदर्भात हा चॅनल आहे. जर आपल्याला आवडला तर नक्की सबस्क्राईबचं बटन प्रेस करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही आपल्यासाठी नवीन व्हिडिओ आणू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपला जास्त वेळ न घेता आपण टॉपिक स्टार्ट करू. मित्रांनो, शरीरामध्ये नसांचं जाळं फार जास्त मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. मेडिकल डाटानुसार सात ट्रिलियनच्या जवळपास नस आहे, म्हणजे सातावर जर आपण बारा शून्य लावले तर इतकं जास्त मोठं आणि दाट जाळं शरीरामध्ये नसांचं असतं. नस का जास्त इतक्या महत्त्वाच्या आहे ते मी आपल्याला थोडक्यामध्ये सांगेल. आणि त्याच्याही आधी नस म्हणजे काय असते. नस मित्रांनो एक केबलप्रमाणे असते, एक वायरप्रमाणे असते, जी दोन दुव्यांना, शरीरातल्या महत्त्वाच्या दुव्यांना जोडण्याचं काम करत असते. तर पहिला जो महत्त्वाचा दुवा आहे तो आपला मेंदू किंवा त्याला आपण मस्तिष्क म्हणू, म्हणजे ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड, म्हणजे मस्तिष्क आणि पाठीचा मणका जो आहे त्याला जोडण्याचं काम करते. आणि जो दुसरा महत्त्वाचा दुवा आहे तो शरीराचा इतर कुठलाही भाग असू शकतो जिथे मस्तिष्काला किंवा पाठीच्या कण्याला सिग्नल पाठवायचे, काही संदेश पाठवायचा आहे, अशा भागांना जो जोडणारी वायर असते त्यांना नस म्हटली जाते. याची संख्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. तर यांना महत्त्व इतकं काय, तर याचे तीन कारणं आहे मित्रांनो. पहिलं, जसं मी आपल्याला सांगितलं की ब्रेनला जर आपल्या शरीराच्या इतरत्र भागाला कुठेही काही संदेश पोहोचवायचा असेल तर तो संदेश वहनाचं कार्य नस करत असते, त्यामुळे ती महत्त्वाची आहे. उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर कधी चटका बसला तर पटकन आपण हात मागे घेतो. कुठल्याही प्रकारची जर ऊन असेल, थंडी असेल तर अंगावर शहारे उभे राहतात. जे पाच इंद्रिय आहेत मित्रांनो, इथेही वेगवेगळ्या प्रकारच्या नस असतात, म्हणजे संदेशवहनाचं मुख्य कार्य नस करत असते. दुसरं, नस का महत्त्वाची आहे, दुसरं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे शरीराची जी हालचाल आहे, जी मुवमेंट आहे मित्रांनो शरीराची, ती करण्यासाठी नसांची नितांत आवश्यकता असते शरीराला. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जोही देहाचा व्यापार चालत असतो तिथेही न नसांचा फार महत्त्वाचा रोल असतो डिअर फ्रेंड्स. त्यामुळे हे तीन महत्त्वाचं कारण आहे की नसांना काय इतकं इम्पॉर्टन्स आहे. याच्या आधीनही भरपूर रोग असतात. आता कुठल्या कुठल्या कारणांनी नस शरीरामध्ये दाबली जाते किंवा दुर्बल होते, किंवा तिच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या तिचं जे फंक्शन आहे, तिचं जे कार्य आहे तिच्यामध्ये बिघाड होतो. याचे कुठले कारण आहे मित्रांनो आपण जाणून घेऊ. दोन प्रमुख कारणं मित्रांनो आयुर्वेदामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. पहिलं जे आहे, जर शरीरामध्ये खूप जास्त तुमच्या वात कुपित झाला असेल किंवा वात वाढला असेल, त्याचा प्रत्यक्षरित्या परिणाम शरीरातल्या ज्या नसा असतात मित्रांनो त्याच्यावर होतो. दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे ते आहे कुपोषण. शरीर जर कुपोषित झालं असेल तर त्या केसेसमध्ये सुद्धा शरीरात ज्या नसा असतात मित्रांनो त्या दाबल्या जातात किंवा त्यांची ताकद कमी होते, त्यांचं फंक्शन बरोबर होत नाही. तिसरं एक महत्त्वाचं जे कारण आहे मित्रांनो ते आहे डायबिटीस. याचे सर्वात जास्त रुग्ण तुम्हाला बघायला मिळतात. कंटिन्यू जे डायबिटीसचे पेशंट आहे त्यांची हाताची आणि पायाची आग होत असते, त्यांना हाताला आणि पायाला खूप जास्त प्रमाणात मुंग्या येतात. एक फार महत्त्वाचं कारण मित्रांनो आहे की वेदना होणं. जितकेही संधिवाताचे रुग्ण आहे ज्यांना पाठीच्या मणक्यातली जी आहे नस दाबली जाते, कोणाची कमरेच्या खालची नस दाबली जाते, याला सायटिका नावाचा आजार म्हणतात. मानेच्या ज्या जेव्हा नसेवर ताण पडतो मित्रांनो, मानेमध्ये जी नस आहे त्याच्यावर ताण पडतो किंवा ती दाबली जाते तर वारंवार चक्कर येतो. सर सर्वायकल स्पॉन्डिलायसिस नावाचा आजार आहे. diabetic neuropathy म्हणतात, जिथे कंटिन्यू हाताची आणि पायांची आग होते, हातापायाला मुंग्या येतात. एक आणखी महत्त्वाचं जे रिझन आहे मित्रांनो, जिथे लठ्ठपणा वाढलेला आहे, शरीराचं वजन फार जास्त वाढलं आहे, शरीरावर चरबी वाढली आहे, त्या केसेसमध्ये सुद्धा नस दाबल्या जातात, दुर्बल वगैरे होतात. याच्यासोबत थायरॉईडचे जितकेही लेडीज पेशंट असतात किंवा जेंट्स पेशंट असतात, रक्ताची कमतरता, प्रेग्नन्सी, काही काही लोकांना फॅमिली हिस्ट्री असते मित्रांनो, असे पाच ते सहा प्रकारचे इम्पॉर्टंट कारणं आहे ज्याच्यामध्ये नसमध्ये बिघाड होतो किंवा ती दाबली जाते. तर डिअर फ्रेंड्स, आता वळू आपण त्या उपायाकडे, ज्या मी दोन उपाय सांगेल डिअर फ्रेंड्स आपल्याला, दोघांपैकी जो कुठलाही तुम्हाला आवडेल तो तुम्ही करू शकता. पहिला उपाय हा एका औषधाचा राहील आणि दुसरा हा घरगु घरगुती उपाय राहील मित्रांनो. बट दोन्ही फार सुंदर उपाय आहेत मित्रांनो. जर आपण घरच्या घरी याचा अवलंब केला तर शरीरात कुठल्याही प्रकारची जर नस दाबली गेली असेल, दुर्बल झाली असेल किंवा तुमच्या शरीराला मुंग्या येतात, हातापायांची आग होते, हातापायांना मुंग्या येतात, थकवा जाणवतो आपल्याला, तर ते सगळी झीज भरून निघेल मित्रांनो या उपायाने. प पहिला उपाय आपल्याला स्क्रीनवर दिसेल. पहिला उपाय आहे अश्वगंधा या वनस्पतीचा. अश्वगंधाचं चूर्ण इझिली मार्केटला अवेलेबल असते, तुम्हाला अमेझॉनवर मिळून जाईल किंवा जवळच्या आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरवर तुम्हाला अश्वगंधाचं चूर्ण अवेलेबल असते. अश्वगंधाची निवड मी याच्यासाठी केली आहे मित्रांनो की उत्तमरित्या सेंट्रल नर्वस सिस्टीमवर काम करणारं औषध आहे अश्वगंधा. शिवाय वाताला फार सुंदररित्या कमी करतं आणि अश्वगंधा आपल्याला दुधासोबत घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा चमचा अश्वगंधा पावडर किंवा चूर्ण आपल्याला एक कप दुधातनं घ्यायची आहे सलग तीस ते पंचेचाळीस दिवसांसाठी. दुधाची निवड मित्रांनो याच्यासाठी आहे की दुधामध्ये प्रचूर मात्रेमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं, म्हणजे ब जीवनसत्व. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे असं जीवनसत्व आहे मित्रांनो, ते जेव्हाही शरीराला आपण प्रदान करतो तर जितके आपण नसांचे प्रॉब्लेम आहे ते झटपट बरे होत असतात मित्रांनो. म्हणून आपल्याला अर्धा चमचा अश्वगंधा पावडर दुधातनं घ्यायची आहे रात्री झोपताना. जर आपल्याला सकाळी जमत असेल तर तुम्ही सकाळी घेऊ शकता. तीस ते पंचेचाळीस दिवसांसाठी जितकीही मी कॅटेगरी सांगितली, ज्या ज्या पेशंटला त्रास होतो नसांचा, नस दाबली गेली आहे किंवा वीक झाली आहे, दुर्बल झाली आहे, कुठला आघात झाला आहे, इंजरी झाली आहे, ते सगळे लोक हे घेऊ शकतात डिअर फ्रेंड्स. दुसऱ्या नंबरचा घरगुती उपाय आपण जाणून घेऊ मित्रांनो, तो आहे सुंठीचा किंवा आल्याचा.
आलं जर मित्रांनो आपण ठेचून घेतलं, आपण ते दुधातनं घेऊ शकतो, उकळून घ्यायचं आहे दूध फक्त आणि त्यानंतर दूध सलग तीस ते चाळीस दिवसांसाठी घ्यायचं आहे. आलं जर मित्रांनो नाही जमत तर आल्याच्या ऐवजी तुम्ही सुंठ पावडरही घेऊ शकतात. अर्धा चमचा सुंठ पावडर एक कप दुधातनं आपल्याला उकळून घ्यायची आहे आणि हेच दूध मित्रांनो पस्तीस ते चाळीस दिवसांसाठी जेव्हाही आपण सलग घेतात तर जितक्या पण नसांचे प्रॉब्लेम आहे मित्रांनो, ज्या दुर्बल झालेल्या आहे, आपला जर काही ॲक्सिडेंट झाला असेल, पडझड झाली असेल, नसांवर ताण पडतो, तर या सर्वांमध्ये मित्रांनो अश्वगंधा आणि दुधाचा आणि सुंठ आणि दुधाचा या दोन्ही उपायांचा फार सुंदर उपयोग होतो. डिअर फ्रेंड्स, तर हा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी नसांसंदर्भात आणि त्याच्यावर उपचारासंदर्भात आपल्याला सांगितले. आपल्याला जर व्हिडिओ आवडतो तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. आपल्याला कुठल्याही आजारासंदर्भात क्वेरी असेल मित्रांनो तर तुम्ही आम्हाला कमेंट करू शकतात, आम्ही लवकरात लवकर त्या कमेंटचा रिप्लाय करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटा पुन्हा भेटू मित्रांनो एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो.